नमस्कार, टी टू विथ एक्सपर्टमध्ये मी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या आपल्या पाहुण्यांची तशी ओळख करून द्यायची आवश्यकता नाही, कारण काटोल नरखेड मतदारसंघातील तडफदार नेतृत्व, गोरगरिबांचे कळवाळू आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी धावून जाणारे तडफदार व्यक्तिमत्व म्हणजे भाई राहुल वीरेंद्रबाबू देशमुख. तुमचं मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
वीरेंद्रबाबू नंतर आपण शेकाप पक्षाचे काटोल सर्कलमधील अविभाज्य घटक आहात, पण आपला शेतकरी त्यांच्या पक्षासाठी लढणाऱ्या पक्षाला हवा तसा प्रतिसाद देत नाही, यावर आपण म्हणणं काय?
शेतकरी प्रत्येक वेळी लढा शेतकऱ्यांसाठी कोण देतो याच्याकडे शेतकऱ्याचं बारीक लक्ष. शेतकरी तसा स्वतःच्या कामात व्यस्त असल्यामुळे कदाचित आंदोलनात सहभाग घेत नसेल, तर शेतकरी मतदानाच्या वेळी जागृत असते. त्याला माहीत असते की शेतीमध्ये काय नुकसान झालं आहे, काय फायदा झाला, सरकारी धोरण काय आहे, त्या धोरणामुळे कोणतं नुकसान झालं, अशा अनेक विचार केल्यानंतर शेतकरी मतदान करत असते. शेतकरी जर आपल्या पाठीशी नाही तर माझ्या पाठीशी या गावात कोण आहे किंवा या क्षेत्रात कोण आहे? शेतकरीच आहे ना, नव्वद टक्के शेतकरीच आहे आपल्या क्षेत्रात. तर जे मतदान आपल्याला मिळतं ते शेतकऱ्यांचंच मिळतं.
म्हणजे तुम्ही जे मागची इलेक्शन आतापर्यंत लढले, जे तुम्हाला मतं पडली, तर तुमच्या मत म्हणण्यानुसार ते शेतकऱ्यांचेच वोट जास्त प्रमाणात तुम्हाला मिळाले.
जास्त प्रमाणात कसं म्हणजे शेतकरीच वोटर आहे इथे, दुसरं कोणीच नाही आहे. इथे व्यापारी जरी असतील, त्यांचे दुकान गाळे जरी असतील आणि ते दुकान जरी व्यवसाय जरी करत असतील तरी त्यांची सुद्धा शेती आहे. ते शेतीच पहिला व्यवसाय आहे त्यांचा. तर शेतीवरच डिपेंडंट इथचा पूर्ण नागरिक आहे. म्हणून शेतीचेच प्रश्न सर्वात महत्वाचे आहे आणि त्यांचं लक्ष असते कोण आपले प्रश्न मांडते काय
सात सप्टेंबर दोन हजार चौदा चौदाला तुम्ही एक भाषण केलेलं आणि त्या भाषणामध्ये तुम्ही असं बोललात की माझा मतदार हा विकाऊ नाही, पण माझं वैयक्तिक मत किंवा माझा माझ्या काही अनुभवावरून मला असं वाटतं की आपल्या मतदारसंघातील साठ पर्सेंट मतदार हा पाचशे हजार रुपयाला स्वतःचं मत विकतो आणि लाचार बनतो, नंतर सरकार त्यांना लाचार बनवतो. तर आपण ही लाचारी कशी दूर केली पाहिजे?
नाही, हे तर दूर नाही करू शकत जोपर्यंत आपण प्रबोधन करत नाही, जोपर्यंत त्याला मताचं महत्व कळत नाही, जोपर्यंत त्याला लोकशाहीमध्ये आपल्या मताने काय घडू शकते हे कळत नाही. प्रत्येक वेळी तो मत देत आला आणि दुसराच कोणतरी निवडून गेला आणि त्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून सगळे नेते भ्रष्ट असतात अशी त्याची संकल्पना झाली आहे. आणि मी कोणालाही निवडून देऊ शकत नाही, कोणीही निवडून येते अशी त्याची संकल्पना झाली आहे. पण जो येणार आहे तो भ्रष्टाचारच करते तर मी का बरं पैसे खाऊ नये असे त्याचं मत झालेलं आहे. पण तुम्ही जसं म्हणता की साठ टक्के लोक पैसे खाते, तर साठ टक्के लोक पैसे खाल्ले असते तर आपण राजकारणात टिकलो नसतो. हे एक दोन पर्सेंट असतात लोक जे पैसे खाणारे, वोटसाठी पैसे मागणारे आहे. त्यांची अशी कल्पना असते का हे तर सारे तेच करणारे निवडून गेले.
म्हणून ते खातात असं त्यांचं स्पष्टीकरण असतं. पण जोपर्यंत नेता चांगला मिळत नाही, आपलं कामच लढाई लोकशाहीच्या मार्गाने आहे, एवढ्यासाठी आपण इलेक्शन लढतो, तर त्याला मताचं महत्व कळलं पाहिजे. मतदार काय घडवू शकते, काय करू शकते, आपल्या क्षेत्राचं फ्युचर कसं असलं पाहिजे हे मतदाराच्याच हाती आहे. तो जर भ्रष्ट माणसाला निवडून देईल तर इथं भ्रष्टाचारच होणार आहे. तो जर भ्रष्ट माणसाला निवडून देईल तर इथचे पोलीस पैसे खाऊन त्रासच देणार आहे. तो भ्रष्ट असेल तर तहसील ऑफिसमध्ये, पटवाऱ्याजवळ, मोजणी ऑफिसमध्ये जो त्रास होणार आहे तो तो प्रतिनिधी भ्रष्ट आहे म्हणून त्याचा कंट्रोल या सगळ्या अधिकाऱ्यांवर राहत नाही. तो कंट्रोल राहत नाही म्हणून तिथे भ्रष्टाचार सुरू होतो. शेवटी झळ जनरल माणसाला, आम आदमीला पडते, आम आदमीला त्याचा त्रास होतोय. मग तो आम जो नागरिक आहे तोच जर प्रॉपर असला आणि त्यांनी मतदान डोळे उघडून जर केलं, आपल्या जवळचा कोण, आपले प्रश्न मांडणारा कोण, आपले प्रश्न सोडवणारा कोण, कोणाला प्रश्न समजते, कोण शिक्षित आहे, कोण अशिक्षित आहे, याची जाण मतदाराला जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे पैसे वाटणे, दारू वाटणे, हे धंदे उभे राहणाऱ्या उमेदवाराची बंद होत नाही.
म्हणून मी या व्हिडिओच्या मार्फत आपल्या सर्व जनतेला एक विनम्र अभिवादन करते की या काटोल विधानसभा विधानसभेच्या इलेक्शनमध्ये राहुल राहुल वीरेंद्रबाबू देशमुख यांना मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करा, ही माझी एक नम्र आणि कळकळीची विनंती आहे. माझा दुसरा प्रश्न आहे, विकास म्हणजे तुमच्या मते काय?
अनेक जणांचा विकासाची डेफिनेशन नाही माहित. विकास म्हणजे ठेके घेणे किंवा पैसे आणणे, रस्ते बांधणे, नाल्या बांधणे आणि दिखावा करणे, त्याच्या कन्स्ट्रक्शन मधून पैसे खाणे, त्याच्या ठेकेदारासोबत पार्टनरशिप करणे, याला विकास नाही म्हणत. विकास हा मूलभूत विकास असला पाहिजे. शिक्षणाची सोय आपण करून दिली पाहिजे. गरिबाच्या मुलाचं फुकट शिक्षण कसं होईल त्याच्याकडे भर असला पाहिजे. गावामध्ये सुरक्षित वातावरण असलं पाहिजे. पोरीबाईच्या हातावर अंगावर कोणा हात नाही टाकला पाहिजे. गुंडागर्दी या क्षेत्रामध्ये नसली पाहिजे. दोन नंबरचे धंदे नसले पाहिजे. असा प्रतिनिधी पाहिजे. आणि असा प्रतिनिधी जर आला तरच या सगळ्या गोष्टीवर वचक निर्माण होते.
महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत मी समोर हा प्रश्न घेईलच, पण तत्पूर्वी ठेकेदारी आणि आपलं काटोल.
ठेकेदारी आणि आपलं काटोल म्हणजे इथे रोजगाराची संधी नाही. जो कोणी आमदार कंटिन्युअस निवडून आला त्यांनी इथे रोजगार काही उपलब्ध केला नाही. जे काही रोजगार उपलब्ध झाला आहे ते स्वतःचे धंदे उघडून, स्वतःच्या पानटपऱ्या ठेवून, स्वतःच्या पाणीपुऱ्याचे ठेले, चहाचे टपऱ्या, स्वतःचे दुकानं, स्वतःचा व्यवसाय, ज्यांना हे सगळं जमलं नाही त्यांनी ठेकेदारीत उतरले. तर त्या ठेकेदाराला दुसरा पर्याय नाहीये की ते ठेके घेऊन काम केल्याशिवाय. आणि तो ठेकेदार तिथे काम करतो आणि ठेक्यात जे कामं जातात, बांधकाम बांधकाम हा काही विकास नाही. मूलभूत विकास हा असला पाहिजे. शाळा, कॉलेज, इथे फॅक्टरी एखादी, ती पण शेतीच्या याच्यावर आधारित, त्याच्यावर प्रक्रिया कारखाना एखादा, याला विकास म्हणू आपण. कारण या क्षेत्रामधला माणूस, या क्षेत्रामधला नागरिक हा बाहेरगावी नोकरीला नाही गेला पाहिजे, बाहेरगावी शिक्षणाला नाही गेला पाहिजे. हा पायवा आपल्या क्षेत्राचा मजबूत असला पाहिजे. मजबूत राहील तरच नागरिक इथं टिकून राहील. आज जे या गावाचा पायवा जर आपण या विधानसभा क्षेत्रामध्ये काटोल शहराचा जर पायवा पाहिला तर तो पायवा वीरेंद्र बाबूंनी वसवलेला. शाळेची सोय, शिक्षणाची सोय, सुरक्षितता, लायब्ररी, या सगळ्या सोयी हा पायवा वीरेंद्र बाबूंनी इथं तयार करून ठेवला.
पहिली लायब्ररी.
इतकी मोठी बाजारपेठ करून ठेवली. म्हणून आज परिस्थिती अशी आहे की काटोलातला नागरिक, काटोल तालुक्यातला नागरिकच नाही तर नरखेड तालुक्यातला नागरिक सुद्धा या शहरात राहणं पसंत करते, कारण नागपुरात राहण्यापेक्षा स्वस्त त्याला काटोल पडते. त्याच्यामुळे हीच सोय आपण नरखेडला केली, हीच सोय आपण मोहाडला केली तर तिथचे गावं खेडे जे खाली होणं सुरू आहे ते खाली होणार नाही आणि या क्षेत्राचा विकास होईल. ते आपल्या घरात राहून जर पंधरा हजार वीस हजार कमवतील तर त्यांना स्वतःच्या घरात खर्च नसतो. पण तुम्ही जर बाहेर जाऊन शिक्षण घेत असाल, बाहेर जाऊन राहत असाल, बाहेर जाऊन नोकरी करत असाल दहा पंधरा हजाराची, तर त्याच्यात अर्ध त्याचं भाडंच भाड्यातच पैसे खर्च होते आणि पूर्ण त्याची कमाई त्याच्यामध्ये जाते.
अगदी बरोबर. एकीकडे ला, लाडकी बहीण योजना निघते तर दुसरीकडे तीच लाडकी बहीण असुरक्षित असते. लाडक्या बहिणीला न्याय मिळवून देणाराच गुन्हेगार ठरतो. मग महिला सुरक्षित कधी होणार?
जोपर्यंत नेतृत्व चांगलं येणार नाही, जोपर्यंत पोलिसांवर वचक आणणारा येणार नाही, जोपर्यंत गुंडांवर वचक आणणारा येणार नाही, गुंडांकडनं पोलीस जोपर्यंत पैसे खाणं बंद करणार नाही, दोन नंबरचे धंदे बंद करणार नाही, तोपर्यंत गुंडांची हिंमत वाढत राहणार आहे आणि ते लाडक्या बहिणीच्या अंगावर हात टाकणार आहे, तिचा अपमान करणार आहे, तिची इज्जत लुटणार आहे. हे सगळं सुरू राहणार आहे. कारण इथल्या आमदाराचा वचक त्या पोलीस स्टेशनवर नाही आणि पोलीस स्टेशन भ्रष्टाचारी असल्यामुळे त्यांचा गुंडांवर दोन नंबरच्या धंद्यावर वचक राहत नाही. गव्हर्नमेंट जरी सांगत असेल, ज्या देवाभाऊनी इथे सांगितलं आहे की ही लाडकी बहीण योजना आणली आहे, मार देवाभाऊ देवाभाऊ देवेंद्र फडणवीसला म्हणणं सुरू आहे, तर त्या देवेंद्र फडणवीस ते देवेंद्र फडणवीस इथचे होम मिनिस्टर सुद्धा आहे.
मग सगळे पोलीस स्टेशन त्यांच्या अखत्यारीत होते. सगळे पोलीस स्टेशन जर त्यांच्या अखत्यारीत येते तर दोन नंबरचे धंदे चालते कसे? एखादी पोरगी इथं मरते कोणी इराणीच्या त्रासामुळे आणि तिचे आई वडील त्याला प्रश्न विचारायला जाते, माझी मदत मागायला जर घरी येतात आणि मी जर त्याच्या विरुद्ध त्यांच्या जाब विचारण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जायचं असेल, मला जर निवेदन द्यायचं असेल, मला जर रस्त्यावर उतरायचं असेल, तर या होम मिनिस्टरची पोलिसांची टीम मलाच अटक करते.
मे दोन हजार चोवीस मध्ये हा घडलेला किस्सा जो तुम्ही आता सांगता,
तो मलाच अटक झाली आणि ज्यांच्यावर आळ होता, ज्यांच्यावर ती केस सुरू होती, त्यांच्या घरांना पोलीस सुरक्षा होती आणि मला दीडशे पोलीस उचलायला आले होते. म्हणजे तुम्ही रस्त्यावर येऊन तुम्ही आवाज सुद्धा या सरकारच्या विरोधात उचलायचा नाही, उचलला तर तुम्हाला आतमध्ये टाकू. तर मग आपल्या देशामध्ये ना डेमोक्रेसी राहिली आहे, म्हणजे लोकशाही नाही आहे, दडपशाही आहे आणि मनमानी या सरकारची सुरू आहे. तर ते अनेक गोष्टीतून आपल्याला सगळं दिसतंय.
म्हणजे
मागे जे फोडाफोडीचं राजकारण झालं, मागे जे आमदार विकत घेण्याचं राजकारण झालं, एक नाही तर दोन दोन पक्ष फोडण्याचं कारस्थान झालं, इतके जास्त प्रयत्न करण्यात आले. तर हे सगळं सत्तेसाठी आहे. सत्ता असली पाहिजे, त्याच्यातून पैसा कमावता आला पाहिजे, मीच सत्तेत पाहिजे, मी नसलो तर कोणीच नसलं पाहिजे. आणि आता जेव्हा आसार दिसून राहिले का सत्ता जाणार आहे तर सगळ्या तिजोऱ्या खाली करून टाकायच्या. लाडक्या बहिणीमध्ये पंचेचाळीस हजार कोटी एका महिन्याचे देऊन टाकायचे, पण तो लाभार्थी खरंच गरज गरजमंद आहे की नाही आहे, की मिडल क्लासमध्ये तुमचे पैसे चालले की एकाच घरामध्ये चार चार पोरीजवळ पैसे चालले, याचा अभ्यास सरकारकडे नाही आहे. सरकारने मतदानाच्या आधी दिलेला ऍडव्हान्स आहे तो. हे एक प्रकारे जे पैसे वाटून निवडणूक लढतात, तसंच हे बँकेमार्फत पैसे दिले, तिजोऱ्या खाली केले. आपली सरकार जर नाही आली तर दुसरा जो येईल त्याच्याजवळ पैसा नसला पाहिजे. तर पंचेचाळीस हजार कोटी एकाच महिन्याचे लागते, यांनी तीन तीन महिन्याचे ऍडव्हान्स दिलेले आहे. तीन तीन महिन्याचे ऍडव्हान्स देण्यासाठी जवळपास दीड लाख कोटी देण्यासाठी यांच्याजवळ पैसा होता, पण कास्तकाराचं कर्ज माफ करण्यासाठी यांच्याजवळ पैसा नव्हता. कास्तकार मरत राहिला पाहिजे. जेव्हा काँग्रेसची किंवा आमच्या विचाराची सत्ता जेव्हा केव्हा होती तर बारा हजार रुपयांनी कापूस पण शेतकऱ्यांनी विकला आहे, सोयाबीन पण सहा सात हजार च्या भावानं विकली आहे.
क्विंटलने
कालची परिस्थिती यवतमाळची तर कुठची तरी आहे, पेपरमध्ये मी वाचली, बावीसशे रुपयांनी सोयाबीन खपला. काय कास्तकार दिवाळीकरण, काय कास्तकार तिथं जगण. आणि परवाच्याच पेपरमध्ये मोदी सरकारने कापूस आयात केल्याची न्यूज आहे. कापूस जर आयात केला तर पुढे जाऊन कापसाला भाव राहणार आहे का?
हे सगळे प्रश्न आहे. ही भाजप सरकार जी राज्यातली असो का देशातली असो, ही शेतकऱ्याच्या विरुद्ध आहे आणि ते शेत सगळे धोरणं त्यांच्या शेतीच्या विरोधात आहे आणि शेतीच्या विरोधात धोरण राबवणारे इथं आता उमेदवार म्हणून आले आहे, जे एपीएमसीचे डायरेक्टर आहे, ज्या एपीएमसी मध्ये कास्तकार तिथं आपला माल निघालेला विकायला येतो, तिथं एमएसपी प्रमाणे भाव मिळाला पाहिजे म्हणून तिथं फलक पाहिजे. तुम्ही सभापती आहे तर त्या गोष्टी एमएसपी प्रमाणे तिथे सौदा झाला पाहिजे याचे तुमचं लक्ष पाहिजे. पण तिथे एमएसपी प्रमाणे तिथं भावा भाव मिळत नाही आणि हे म्हणतात भाषणामध्ये मतं मिटले पाहिजे म्हणून कास्तकाराचा कळवळा दाखवतात आणि कास्तकाराचे प्रश्न मांडतात. जेव्हा छोटी जर सत्ता एपीएमसीची तालुक्याची तुमच्या हातात आहे, तिथंच तुम्ही न्याय देऊ शकत नाही, एमएसपी प्रमाणे भाव देऊ शकत नाही, तर तुम्ही आमदार झाल्यावर काय करणार आहे? इतकं खोटं कशाला लोकांसोबत बोलता? हे कळवळीचे नाहीच. भाजपला अर्थकारण शेतकऱ्याचं समजू शकत नाही. शेतकरी भिकारीच राहायला पाहिजे, शेतकरी भीकच मागत राहायला पाहिजे, तरच हे मतदान करत राहतील असे समज त्यांचा आहे. म्हणून शेतकरी विचाराचं धोरण राबवणारे जर सत्तेमध्ये आले, ज्याला शेती समजते ते जर सत्तेमध्ये आले, त्याला शेतकऱ्याचे जो रोजचे प्रश्न अडचणी माहीत असते, त्याच्यामुळे तो त्या प्रश्न अडचणीवर निर्णय घेते आणि तशी योजना राबवते.
एकीकडे लाडकी बहीण योजना आली तर दुसरीकडे नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी अडीच हजार रुपये, हे कितपत योग्य?
हेक्टरी अडीच हजार म्हणजे एका हेक्टरमध्ये अडीच एकर जमीन असते आणि जवळपास हेक्टरी जर पकडलं तर एकरी जर पकडलं तर पंचवीस हजार रुपये तर शेतकऱ्याला सगळा खर्चच येतो.
खर्चच लागतो, बरोबर.
म्हणजे जवळपास सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये तुम्हाला खर्चच येऊन राहिला.
खर्च
तर तुम्ही जे तटपुंज देऊन राहिले ते नावापुरतं आहे. म्हणजे जेव्हा इलेक्शन पाच वर्ष तर मिळतच नाही, पण जेव्हा इलेक्शन असते त्या वर्षी देतात, पण ते दिलं नाही.
नाही.
यावेळी तर काहीच नाही मिळालं. लाडक्या बहीण तिकडे सक्सेसफुल झाली एमपी मध्ये, इलेक्शनच्या आधी पूर्ण एमपी मध्ये खासदार निवडून आले म्हणून तीच योजना इकडे राबवायची, पण त्यांनी बंद केली हेही नागरिकांना माहित आहे.
मध्ये
इलेक्शन झाल्याबरोबर एमपी मध्ये बंद झाली आहे, इथेही बंद होणार आहे. इथेही हाय सुप्रीम कोर्टातून त्याच्यामध्ये स्टे आलेला आहे. एकाच घरी दोन दोन तीन तीन कशा दिल्या म्हणून त्याची वसुली होणार आहे, याच्यानंतरचे पेमेंटही थांबवले आहे आणि पुढे जाऊन ही योजनाही बंद होणार आहे. ही यांना पुढे द्यायची नव्हती म्हणून यांच्याच एका माणसाला कोर्टात पाठवलं, स्टे घ्यायला लावलाय. त्याचा इतिहास जरी काढला तोही आर एस एसचा सापडणार, बीजेपीचा सापडण्याचा इतिहास आहे. हे खोटे नाटे राजकारण करणारे लोक आहे, खोटंच बोलत राहते चोवीस तास, खोटंच पेरत राहते.
कधी हिंदू मुसलमान सांगते, कधी काही सांगते, कधी पाकिस्तानची भीती दाखवते, पण यांना मत द्या म्हणून असं लोकांना प्रोत्साहित करते. म्हणून लोकांना सगळं समजलेलं आहे, लोकांचे डोळे उघडलेले आहे. लोक या देवेंद्र फडणवीसवर आणि भाजपवर अतिशय नाराज आहे. महागाई फोफावली आहे, सिलेंडर सुद्धा घेणं होत नाही गरीब माणसाच्यानं, हे परिस्थिती आहे. आणि त्याच्यात लाडक्या बहिणीचे पैसे आले, त्याच्यामुळं लाडक्या बहिणीचे नवरेही नाराज आहे.
अगदी बरोबर. तुम तुम्ही इलेक्शनसाठी निधी कसा गोळा करता?
आम्ही वर्गणी करून इलेक्शन लढवतो, आमच्याजवळ काही फंड नसते, आम्ही तंतोतंत इलेक्शन लढवतो, पण आम्ही प्रचारात कुठेच कमी पडत नाही. दिल खुलासपणे आमचे कार्यकर्ते पैसे देतात आणि बॅनर, पोस्टर, गाड्या, पोंगे हे जो प्रचार साहित्य आहे, सभा, हे सगळं आमचं व्यवस्थित होते. इतका वर्गणी निधी तयार होतो आणि त्या वर्गणीतूनच आम्ही हे इलेक्शन लढत असतो.
नव्या पिढीतील तरुणांना तुम्ही काय मोलाचा सल्ला द्याल?
नव्या पिढीतील तरुणांना मी हा सल्ला देईन का भूलथापाला बळी पडू नका, दारूच्या नादी लागू नका. मी तुम्हाला दारू देणार नाही, पण अनेक जण तुम्हाला दारू देणार आहे. कोणी साड्या वाटप करून राहिला आहे तर त्याची फॅक्टरी नागपुरामध्ये दारूचीच आहे, उद्या दारू वाटणार आहे. त्यांचं नियोजन नाही आहे, त्यांना समज नाही आहे, त्यांना विचारधारा नाही आहे. जे अनिल देशमुखांनी पंचवीस वर्ष तीस वर्ष आधी साड्या वाटल्या, त्याच्यानंतर दारू वाटली, तेच चरणसिंग उमेदवार असताना मागच्या वेळी त्यांनी पण अनुसया मातेच्या मंदिरातल्या चढ लोकांनी श्रद्धेने चढवलेल्या साड्या त्या सुद्धा वाटल्या लोकांमध्ये आणि आव आणला की आम्ही पण साड्या वाटू शकतो, गरिबांचं दिवाळी साजरी करू शकतो वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केला. तर त्यांनी साड्या वाटल्या, नंतर त्यांनी दारू वाटली. मी दारू वाटणार नाही, पण दुसरे कोणते कॅन्डिडेट दारू वाटणारे असतील त्यांच्याकडून दारू घेऊ नका. या इलेक्शनच्या चार दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला जर व्यसन लागलं तर तब्येत तुमची खराब होणार आहे, तुम्हाला तुम्ही बिमार होणार आहे आणि तुमचं कुटुंब बर्बाद होणार आहे. म्हणून या भूलथापाला बळी पडू नका आणि व्यवस्थित जागृत राहून मतदान करा. तुम्ही जर तुमच्यासारखा तुमच्या वावरणारा, तुम तुमचे प्रश्न सोडवणारा जर निवडून आणला तर भविष्य तुमचं चांगलं आहे. खोटारडे निवडून आणले, पुन्हा तीस वर्ष झालं नाही तर पुढे तीस वर्ष होणार नाही. आणि जे आव आणून राहिले त्यांनी नुसत्या नगरपालिकेच्या सत्तेच्या भरोशावर काटोल्यातलं अर्धे जमिनी विकत घेऊन टाकले आहे. ते स्वतःचा फायदा पाहतात, ते स्वतःच्या कुटुंबाचा विकास करतात. त्यांचा विकास म्हणजे पैसे कमावणे आहे. जर तो क्षेत्राचा आमदार झाला तर अर्ध क्षेत्र विकत घेईल आणि तेच इराणी त्याच्याच सोबत राहते. हे तुम्हाला प्रूफ वेगळं द्यायची गरज नाही, कारण ज्या इराणी मी मनसेमध्ये प्रवेश घेतला, त्याला शुभेच्छा देताना सुरेंद्र ठाकूरच्या पोरांनी त्याला शुभेच्छा दिल्या, त्याचे बॅनर गावामध्ये लागले होते. म्हणजे याला कशाही तत्वाचे माणसं चालते, यांचाही इतिहास जुना तसाच आहे. त्याच्यामुळे असे माणसं जर निवडून पाठवले तर जो आमच्या वचकामुळे काटोलमध्ये थोडाफार जो कंट्रोल आहे तो जर सुटला दोन नंबरच्या धंद्यावरून, पूर्ण क्षेत्रात दोन नंबरचे धंदे आणि महिला सुरक्षेचे प्रश्न निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून सुज्ञ होऊन तरुण पोरांनी मतदान करायला पाहिजे का तुमची बहीण सुद्धा धोक्यात आहे, तुमचं भविष्य सुद्धा धोक्यात आहे. तर हे लक्षात ठेवून मतदान तरुणांनी करायला पाहिजे. तरुणच इतिहास घडवते, तरुणच बदल घडवते, म्हणून तरुणांच्याच हाती सगळं काही आहे. तरुणांनीच हा बदल घडवायला पाहिजे अशी अपेक्षा त्यांच्याकडनं करतो.
मी पुन्हा तुम्हा सर्वांना विनम्र विनंती करते की जर तुम्हाला तुमची आई, बहीण, बायको, मुलगी सुरक्षित हवी असेल तर भाई राहुल देश वीरेंद्रबाबू देशमुख यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.